नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
वडगाव पोस्ट ऑफिसचा बेजबाबदार कारभार उघड! 4 दिवस सेवा बंद. आता प्रिंटर अभावी पासबुक अपडेट ठप्प. खातेदार त्रस्त, प्रशासन गप्प. तातडीनं प्रिंटर उपलब्ध करा, नागरिकांची जोरदार मागणी. वडगाव, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. वडगाव येथील पोस्ट ऑफिसमधील नागरिकांना गेल्या काही दिवसांपासून मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. इंटरनेट सर्व्हरचा राऊटर जळाल्यानं 4 दिवसांपासून पोस्ट ऑफिसमधील व्यवहार पूर्णपणे ठप्प झाले होते. या काळात शेकडो खातेदारांना पैसे भरणं, काढणं तसेच इतर महत्त्वाचे व्यवहार करता आले नाहीत. सामान्य नागरिक, वयोवृद्ध आणि महिलांना याचा विशेष त्रास सहन करावा लागला. अनेकांनी अन्य ठिकाणी धावपळ करत आपले व्यवहार पूर्ण केले. या सगळ्या काळात प्रशासनाकडून कोणतीही ठोस उपाययोजना करण्यात आली नाही. याबद्दल स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली जाते. आज अखेर SPM आणि कर्मचाऱ्यांच्या प्रयत्नांमुळे इंटरनेट सेवा पुन्हा सुरू झाली आहे. व्यवहार सुरळीत झालेत. मात्र अजूनही पोस्ट ऑफिसमध्ये प्रिंटर उपलब्ध नसल्यानं पासबुक अपडेट करण्याची सेवा पूर्णपणे ठप्प आहे. खातेदारांचं म्हणणं आहे की व्यवहार सुरू झाले असले तरी पासबुकमध्ये नोंदी होत नसल्यानं भविष्यात अडचणी निर्माण होऊ शकतात. अनेक जण सरकारी योजनांसाठी, बँकेसाठी किंवा आर्थिक दस्तऐवजांसाठी पासबुकवरील अद्ययावत नोंदी आवश्यक असतात. 4 दिवस सेवा बंद होती, आता आली तरी अर्धवट. प्रिंटर नसल्यानं पासबुकमध्ये काहीच दिसत नाही. आम्ही खातेदार कुठवर त्रास सहन करायचा, असा सवाल अनेक नागरिकांनी उपस्थित केला. त्यामुळे प्रशासनानं तातडीनं प्रिंटर उपलब्ध करून देत सेवा पूर्ववत करावी, अशी मागणी जोर धरते आहे. Bhandafod News करता चंद्रप्रकाश शिंदे, वडगाव.